गाड्यांची तोडफोड, गुंडांची दहशत, तीन बालक चोवीस तासात पोलिसांच्या ताब्यात. नाशिक रोडला गुंडांकडून गुरुवारी पहाटे गाड्यांची तोडफोड करण्यात आली होती. तोडफोड करून एक प्रकारे पोलिसांना आव्हानच देण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी कारागृहातून सुटलेल्या चिमण्याभाईची मिरवणूक काढणाऱ्या समर्थकांची नाशिक रोड पोलिसांनी धिंड काढल्यामुळे गुंडांना वचक बसेल असे वाटत होते. मात्र गुंडांनी गाड्यांची तोडफोड करून आपले अस्तित्व असल्याचे दाखवून दिले होते. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत दसरा सणाच्या पहाटे गाड्यांच्या काचा फोडून दहशत माजवणाऱ्या तीन विधिसंघर्षित बालकांना उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विजयादशमीच्या पहाटे येथील धोंगडेनगर डावखरवाडी परिसरात दुचाकी गाडीवर आलेल्या टोळक्याने पाच ते सहा गाड्यांची तोडफोड केली होती. दांडिया रासची धामधूम रात्री बारा वाजेला संपल्यानंतर सर्वजण घरी गाढ झोपेत असतानाच पहाटेच्या सुमारास दुचाकीवर आलेल्या तीन जणांच्या टोळक्याने डावखरवाडी धोंगडेनगर परिसरात पार्किंगमध्ये असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना दोन ऑक्टोबर रोजी विनोद लखन यांना सदरचा गुन्हा हा राजवाडा मालधक्का रोड, नाशिक रोड, नाशिक येथील काही जणांनी केला असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, पंकज करपे, संदेश रघतवान, सूरज गवळी यांनी राजवाडा मालधक्का रोड, नाशिक रोड येथे संशयितांचा शोध घेण्यासाठी सापळा रचून पळून जाताना सोळा ते सतरा वर्षीय तीन संशयितांना पोलीस पथकाने ताब्यात घेतले. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व एक लोखंडी कोयता संशयितांकडून जप्त केला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मिलिंद शेजवळ हे करीत आहेत. नाशिक शहरामध्ये सध्या अल्पवयीन बालकांकडून गुन्हे करण्याचे प्रमाण वाढले असून सर्व पालकांनी त्यांच्या अल्पवयीन बालकांकडे विशेष लक्ष देऊन त्यांच्याकडून अपराध घडणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आवाहन पोलीस प्रशासन करत आहे. बालकांकडून अपराध झाल्यास त्याचे पालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येते याची खबरदारी घ्यावी. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेजवळ, विनोद लखन, पंकज करपे, संदेश रघतवान, सुनील गायकवाड, सूरज गवळी, जयंत शिंदे, प्रशांत देवरे, गौरव गवळी, अनिल शिंदे, गणेश कुमावत, सुनील गायकवाड आदींनी यशस्वीरित्या केली आहे.
दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक अ, प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये एका ॲक्टिवा गाडीवरून येऊन त्या ठिकाणी तीन अ, इसमांनी काही गाड्यांची तोडफोड केल्याचा व्हिडिओ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. सदर गुन्ह्याची उकल करण्यामध्ये उपनगर पोलिसांना यश आलेलं आहे. आमचे उपनगर पोलिसांचे पी आय शिरसाट साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डिटेक्शनच्या टीमनं सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे. त्याच्यामध्ये तीन विधी संघर्षग्रस्त बालके त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेली आहेत आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यामध्ये जो काही घडलेला प्रकार आहे त्याबाबत सविस्तर अधिक तपास आम्ही करत आहोत. मात्र आमचं समस्त नागरिकांना आवाहन आहे की अशा पद्धतीचे गाड्यांची तोडफोड करून दहशत पसरवणारे जर प्रकार त्या ठिकाणी होत असतील तर आपण समोर येऊन पोलिसांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्याची माहिती द्यावी. त्या ठिकाणी सदरच्या बाबत अतिशय कडक अशी कायदेशीर कारवाई केली जाईल आणि याबाबत अगदी top to bottom zero tolerance policy त्या ठिकाणी अवलंबण्यात येणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं विशेषतः विधी संघर्षग्रस्त बालकांना किंवा आमचं त्या ठिकाणी पालकांना देखील विशेष आवाहन आहे की आपण आपल्या पाल्यांवरती लक्ष ठेवावं, ते कोणाच्या संगतीत आहेत आणि कुठे जात आहेत आणि असे काही गैरप्रकार ते करत तर नाहीत ना, याकडे आपण देखील लक्ष देण्याची गरज आहे. मात्र जर अशा प्रकारामध्ये कोणी आढळला तर तो विधी संघर्षग्रस्त बालक असेल किंवा आणखी कोणी असेल त्याची कुठल्याही प्रकारची गय केली जाणार नाही, या ठिकाणी आपल्याला निक्षून सांगायचं आहे. सदरची कामगिरी ही उपनगर पोलिसांचे आमचे पी I Shirsat साहेब आणि त्यांच्यासोबत डीबी टीमनं केलेली आहे.